हे भाषण आहे एकवीस बावीस मार्च. फार म्हणजे पहिल्या दिवसाचं भाषण आहे ना, त्यांनी पंधरा वीस मिनिटात दिलंय फक्त, फक्त पंधरा वीस मिनिटात. पण पंधरा वीस मिनिटामध्ये त्यांनी त्यांच्या आता ए एकवीस बावीस एकोणीसशे वीस सालातलं भाषण म्हणजे त्यांचं वय किती होतं? एकोणीस एकोणतीस वर्ष,
एकोणतीस वय, एकोणतीसावं
ते चाळीस.
एकोणतीस वर्ष.
एकोणतीसावं वय
नाही, किती किती साली त्यांनी भाषण दिलं?
एकोणीसशे वीस
हां,
वीस आणि ते वीस.
नऊ एक्क्याण्णवचा जन्म आहे.
एक्क्याण्णवचा जन्म.
ते वीस पकडा, ते वीस एक्क्याण्णव ना, म्हणजे तीस.
एक हां म्हणजे हे वीस वर्ष आणि ते नऊ वर्ष, एकोणतीस वर्ष वय होतं.
हां, एकोणतीस वर्ष.
एकोणतीसाव्या वर्षातलं.
एकोणतीसा वर्षापर्यंत बाबासाहेबांनी फक्त अभ्यासामध्ये लक्ष दिलेलं आहे. चांगली पूर्वतयारी केली, अभ्यास करून त्यांनी सगळं आधी हा विषयाचा अभ्यास केला आणि मग लोकांसमोर मांडला. आणि तो वीस मिनिटात असा मांडला त्यांनी पहिल्या दिवशी, हां एकवीस मार्चला. आणि बावीस मार्चच्या सभेमध्ये शाहू महाराज अध्यक्ष होते आणि शाहू शाहू महाराजांनी त्या ठिकाणी डिक्लेअर केलं की तुम्हाला तुमचा पुढारी मिळाला. मानगावची परिषद. पहिल्या दिवशी त्यांनी जे सांगितलं ते म्हणतात की ही परिषद अनेक दृष्टीने अपूर्व आहे. अपूर्व म्हणजे याच्या आधी अशी कधी घडलं नाही. मुंबई इलाख्यातील, त्याला हा मुंबई इलाखा होता, कोल्हापूर पण मुंबई इलाखा ब्रिटिश साम्रा ब्रिटिशांच्या वेळचा हे आहे.
हा.
मुंबई इलाख्यातील परिषदेचा हा तसा पहिलाच प्रसंग आहे आणि आपल्या लोकात आपल्या उन्नतीबद्दल दिसून येत असलेली कळकळ तितकीच अपूर्व, त्याचप्रमाणे बहिष्कृत वर्गात दिसून असलेली विचारक्रांती तशीच अपूर्व आहे. बहिष्कृत वर्ग विचार करायला लागला, अशी क्रांती याच्या आधी कधी झाली नाही म्हणतात, अपूर्व आहे. आजवर आपल्या लोकांस वाटत होते की आपली वाईट स्थिती का आपली वाईट स्थिती होण्याचे कारण आपले दुर्भाग्य होय आणि दुर्भाग्याला आळा घालणे आपल्या हाती नसल्या कारणाने आहे ती बिकट परिस्थिती निमूटपणे सोसली पाहिजे. हल्लीच्या पिढीला मात्र आपली परिस्थिती ईश्वरी लीलेचा परिपाक आहे, परिणाम आहे असं वाटत नाही. ती इतरांच्या दुष्कृत्यांचा परिणाम आहे, इतरांचं वाईट कृत्य आहे म्हणून ही परिस्थिती आहे ते म्हणतात. आणि ते ते काय आहे हे ते समजावून सांगतात. ते म्हणतात की ज्या हिंदू धर्माचे आपण भाग आहोत, घटक आहोत, त्या हिंदू धर्माच्या व्यवहारामध्ये माणसाचे म्हणजे समाजाचं संघटन दोन गोष्टींना धरून केलेलं आहे, संघटन विभागणी. तर त्या दोन गोष्टी म्हणजे एक तर हा जो समाज आहे ज्याला हिंदू समाज म्हणतात त्याचा त्याचा जो बेस आहे, त्याचा जो हिंदू समाजाचा आधार जो आहे तो जन्म आहे. जन्म, तुम्ही कोणाच्या पोटी जन्म घेता याच्यावर तुमचं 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 अस्तित्व, हे तुमचं परिचय, तुमची आयडेंटिटी, तुमची ओळख ही तुमच्या जन्मावर आधारलेली आहे.
जीवन.
म्हणून हा
कर्मावरती नाही. याचा अर्थ कर्मावरती नाही, जन्मावरती आधार.
जन्मावरच आधारलेलं. ब्राह्मणाच्या पोटी जन्माला आलेला ब्राह्मणच आहे, महाराच्या पोटी जन्माला आलेला महारच आहे. म्हणजे जन्मानुसार ह्या जाती आहे. मी महार का? तर माझे आईवडील महार. माझे आईवडील महार का? तर त्यांचे आईवडील महार. म्हणजे जन्मानुसार जात पुढे चालत आली. तर ते म्हणतात की ज्या हिंदू धर्माचे आपण भाग आहोत त्या हिंदू धर्मात समाजाचं संघटन दोन गोष्टींना धरून झालेलं आहे. एक जन्मसिद्ध योग्य अयोग्यता, म्हणजे ज्या जातीत तुमचा जन्म झाला त्या जातीत त्या त्या जातीच्या आईवडिलांच्या पोटी जन्म झाल्यामुळे तुम्ही आपोआपच तुमचे आईवडील जर पवित्र असतील म्हणजे ब्राह्मण असतील, पवित्र म्हणजे ब्राह्मण, कारण पवित्र फक्त ब्राह्मण आहे.
तेच मी विचारलं, पवित्र म्हणजे काय? ते पवित्र कसे काय?
हा नाही ते त्यांनी तसं सांगितलंय.
कोणी?
ते वि त्याला प्रश्न नाही विचारले कोणी. ते म्हणाले आम्ही पवित्र आहोत कारण आम्ही आम्हाला देवानंच पवित्र बनवलंय.
आम्ही पण माणूसच आहे, आम्हाला पण देवानेच बनवलेलं आहे. म्हणजे असं ते म्हणतात का तसंच ना.
हा तुम्हाला देवानंच बनवलंय, हा तुम्हाला देवानंच बनवलंय, पण आम्हाला देवानं पवित्र बनवलंय, तुम्हाला पवित्र नाही बनवलं.
हा. अपवित्र म्हणजे त्यांच्यापासूनच आम्ही अपवित्र आहे का? तर त्यांनी आम्हाला खायला काय देत नव्हते व्यवस्थित, आम्हाला काय करू देत नव्हते.
त्यांनी त्यांनी ठरवलंय, त्यांनी ठरवलंय ते पवित्र असल्यामुळे त्यांना तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे, पण तुम्ही तो स्वीकारलाय, ही तुमची चूक आहे.
हा. स्वीकार.
बाबासाहेबांनी ही गोष्ट लक्षात आणून दिली. त्यां ते म्हणाले तुम्ही आम्ही पवित्र आहोत आणि तुम्ही अपवित्र आहात, पण त्यावेळेला कोणी प्रश्न नाही विचारला, त्यावेळेला कोणी प्रश्न विचारला नाही का मी अपवित्र का आहे. तुम्ही पण ते मानलं, का मानलं? तर तुम्ही देवधर्म मानत होते.
देवधर्म.
मानता.
कारण देवाने देवाने जात निर्माण केली, जन्माबरोबर जात, जन्म म्हणजे जात, जन्म जात, जन्मानं जात आली, जन्मामुळे जात आली.
देवानी जात.
आणि तुम्ही देवधर्म मानत असल्यामुळे जेव्हा ते म्हणाले की तुमची जात, तुमचा जन्म हा देवानंच निर्माण केला आहे आणि तुम्ही देवाला मानता, मग तुम्ही म्हणता हा बरोबर आहे, देवानेच केला असेल. तेव्हा कोणी प्रश्न नाही विचारला.
लक्षात आलं? म्हणजे देवधर्म पाळणं किती घातक आहे हे आजही लोकांच्या लक्षात येत नाही. आज हा
मग आता आता कितीतरी जणांनी म्हणजे कितीतरी लोकांनी असं देवधर्म सोडून दिलेला आहे, दिले देवधर्म सोडलेला आहे. बाबासाहेबांनी सांगितलं किंवा आता हे बौद्धाचे लोक आहेत,
हा हा अजून एक काळ पूर्ण कळाला नाही अजून काहीच मुद्दा लक्षात घ्या. आता हे ह्याच्यात जा ह्याच्या पाठीमागे देवधर्मच आहे.
जात ही ब्राह्मणाने ब्राह्मणाने तयार
देवाने बनवताना एकच जात
ब्राह्मणांनी
केली.
बनवली ना, त्यांनी
हे सगळं
देव देवानी
त्या जाती तयार केल्या
ब्राह्मणांनीच केलं
देवांनी तरी दोनच जात हे केले, पुरुष आणि
असं. हा मा आणि स्त्री.
नाही. ते तुम्ही म्हणताय, ते तुम्ही म्हणताय ते तसं नाही म्हणत.
हा.
देवाने देवा देवानं स्त्री आणि पुरुष नाही निर्माण केले, देवाने जात निर्माण केली असं ते म्हणतात.
जात म्हणजे एकच ना मान माणसाची.
नाही, ते तुम्ही म्हणताय. ते म्हणतात नाही, देवानं जन्म जन्माबरोबर जात निर्माण केली, पण जात तुम्ही म्हणता तसं
ब्राह्मण मग ते म्हणतात तसं आपण.
मग आता ह्याच्या पुढे
ते तुम्ही तुमच्या पूर्वजांनी मानलेलं आहे तसं. ते आत्ता आपण सुधारित विचार करतो,
आता
हा तेच.
त्यावेळेला विचार करतात की
आता आपला विचार सुधारित चालेल, त्याच्या अगोदर आपल्या
हा.
नाही नाही
लोकांना असं नाही.
हा
आता ह्याच्या पुढे आपल्याला हे जर पवित्र आपला धर्म ठेवायचा असेल तर काय करायला लागेल?
हा हा मग ते तेच तेच लक्षात घ्यायचं असतं की पहिली गोष्ट, हा जो आहे ना हा प्रकार हा फार भयंकर आहे, कारण हा काल्पनिक आहे, काल्पनिक आहे आणि माणूस कल्पनेला धरून बसतो. माझ्या मनात असं आलं, शेवटी तोच आहे सगळं, असं अजूनही म्हणतात ना लोक. देव मानत असतो तुम्ही, देव मानता का? देव मानता का बाई? देव मानता का
नाही
तुम्ही? देव मानता का? नाही मानत.
तुम्हाला काय ठेवायचं नसतं, म्हणून तर
पूर्ण कट्टर बौद्ध आहे.
हा तर वा, देव देव ज्यांनी मानला असेल आधी, ज्यांनी आधी देव मानला असेल त्यांना ही गोष्ट लक्षात येते का देव सगळं करतो हे तुम्ही मानलं, ह्याचाच फायदा ब्राह्मणांनी करून घेतला, बाकी काही नाही.
असतं की करा.
तुमची श्रद्धा जी आहे अंधश्रद्धा, तुमची अंधश्रद्धा जी आहे की हा आहे देव आहे, देवा सगळं करतो, देवच निर्माता,
तेच ना. त्यांनी आपल्याला शिकवलं देव मानलं, ते त्यांना कसे काय बोलले?
देवाने सगळं केलं हे तुम्ही मानता, तुमच्या पूर्वजांनी मानलं, ही अंधश्रद्धा याचाच त्यांनी फायदा करून घेतला. तर देवानं जन्माबरोबर जात निर्माण केलेली आहे आणि ती तुम्ही म्हणता तसे पुरुष आणि स्त्री नाही, ती एक एक जात अशी आहे का ती पवित्र आहे, ती ब्राह्मण आहे.
म्हणजे असं त्यांनी काय केले पवित्र आहे?
हां, त्यांनी सांगितलं. ते आता बाबासाहेब हे बाबासाहेबांनी हे शोध कशासाठी लावला आहे की आपल्या डोक्यात प्रकाश पडावा, आपल्या डोक्यात प्रकाश पडावा की आपण काय मानतोय.
ते ब्राह्मण म्हणणारच ना, बाबासाहेबांनी पवित्र बोलल्यानंतर आम्हाला कसं बोलू शकता, असं पण होऊ शकतं ना, नाही का? तेच बोलले की आम्हाला पवित्र आहे.
ते तेव्हा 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 नाही विचार, तेव्हा तेव्हा तुम्हाला आता विचार, आता विचाराल तुम्ही तर त्यावेळेला
नाही, आताच्या ह्याच्यामध्ये बोलायचं झालं असं म्हणते, आताच्या ह्याच्यामध्ये.
मला काय वाटतं, पवित्र म्हणजे जो पंचशीलाचं पालन करतो कमीत कमी तो माणूस पवित्र.
तुम्हाला हा अहो ते आत्ताची ते आत्ताची गोष्ट झाली. ही गोष्ट कधीची झाली?
आपल्याला तर राहणीमान
एकोणीसशे वीस.
जन्मजात.
विषय चालला एकोणीसशे वीस सालचा.
हा एकोणीसशे वीस सालचा विषय चाललाय, पहिलं भाषण. आता तुम्ही बावीस प्रतिज्ञा करा ते काही करा, ते ते आत्ताची गोष्ट आहे. त्यावेळेला बाबासाहेबांनी ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे की तुमच्या जातीमुळंच जात जन्माबरोबर जी जात आली त्याच्यानुसार त्यांनी स्वतःला पवित्र ठेवलेलं आहे बामणांनी, आणि दुसऱ्यांना अपवित्र ठेवलं किंवा कमी पवित्र. हे कमी पवित्र म्हणजे हा हे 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 एक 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 जन्म असा आहे, एक जात अशी आहे की ती स्वतःला पवित्र पण समजते आणि पात्र. आम्ही आम्ही पात्र आहोत, बाकीचे अपात्र आहोत.
पात्र म्हणजे
पात्र म्हणजे तुम्हाला शिकण्याचा अधिकार नाही, आम्हाला शिकण्याचा अधिकार आहे.
हे तुम्हीच दिलं ना
हा तुम्हाला तुम्हाला युद्ध क्षत्रियाला फक्त युद्ध करण्याचा अधिकार आहे, इतरांना नाही. ब्राह्मणांना शिकण्याचा अधिकार आहे, इतरांना नाही. व्यापाऱ्यांना फक्त व्यापार, वैश्यांना व्यापार करायचा अधिकार आहे, इतरांना नाही. शूद्रांनी फक्त सेवा करायची, तेच त्यांचं काम आहे.
शूद्र.
बहिष्कृत लोकांनी फक्त वरच्या वर्गांची सेवा करायची. त्यानुसार त्यांनी काय केलेलं आहे, तीन गट पाडले. बाबासाहेबांचं हे हे सांगतोय मी, त्यांनी जे सांगितलं ते. एक तर एक पवित्र, दुसरे जे आहे ते यांच्यापेक्षा कमी पवित्र, अपवित्र नाही म्हटले ते, कमी पवित्र जे आहे ते ब्राह्मण सोडून इतर लोक, त्याला ब्राह्मणेतर म्हटलेलं आहे. ब्राह्मणेतर म्हणजे ब्राह्मण सोडून इतर लोक, पण आपण सोडून,
दुसऱ्या जातीचे. हा, म्हणजे आपण पूर्णच पवित्र.
हा हा आपण सोडून. आणि तिसरा जो तिसरा जो वर्ग आहे हा अपवित्र वर्ग आहे. त्याला त्याला त्यांनी बहिष्कृत वर्ग,
पूर्णच म्हणजे आपण
हा.
त्याला बहिष्कृत वर्ग म्हटलं. बहिष्कृत म्हणजे काय, तो जाती बाहेर टाकलेला, वाळीत टाकलं, बाहेर आहे.
टाकले, वाळीत टाकले बाहेर.
वाळ्यात टाक,
म्हणून आपल्या वस्त्या आजही खेडेगावात बाहेर असतात, हे याच्यामुळं
बाहेरच आहे, गावाच्या बाहेर.
हे बाबासाहेबांनी शोधलं.
हे त्यांनी शोधून काढलेलं आहे, अभ्यास करून प्रत्येक मुद्दा मांडलेला आहे त्यांनी.
ते आपण
आता त्यांना त्यांना हा प्रश्न लक्षात आला पाहिजे का जुने विषय सोडून देऊन तुम्ही कधी पुढे जाऊ शकत नाही. जुने विषय लक्षात घ्यावेच लागतात.
नाही, ते तर आल्याच पाहिजे.
आणि आता चिडून जमायचं नाही. बाबासाहेबांनी आता ते सांगितलं सांगितलं त्याच्यावर काम पण केलं, त्यातून आपल्याला बाहेर पण काढलं. हे हे तुमचं तुम्ही सांभाळा. ते शेवटी काय म्हणतात, हे तुमचं तुम्ही सांभाळा, आम्हाला याच्याशी काहीही देणं घेणं नाही, आम्ही Buddha च्या मार्गाने जाणार.
हम्म.
संपला विषय.
<laughs>
आता आपल्याला आता विचार करायची गरज नाही, पण अभ्यास म्हणून करावा लागतो.
अभ्यास म्हणून ठेवावा लागतो.
आता आपण ह्याच्यात नाही, कारण आपण जात मानत नाही, म्हणजे त्यांच्या त्यांच्या अनुसार जात मानत नाही, जन्मजात मानत नाही, आपण स्वतःला अपवित्र मानत नाही, त्यांनाही आपण पवित्र मानत नाही, स्वतःला अपवित्र मानत नाही. ही मधला जो वर्ग आहे हा ब्राह्मणेतर वर्ग म्हणजे ज्याला आपण क्षत्रिय वर्ग म्हणतो. क्षत्रिय आणि वैश्य म्हणजे व्यापारी वर्ग, हे दोन वर्ग जे आहेत ना हे यांच्यापेक्षा कमी पवित्र आहे. आणि हे बहिष्कृत वर्ग जो आहे तो सगळा अस्पृश्य समाज.
अस्पृश्य.
फक्त म्हणजे फक्त अस्पृश्यावरतीच अन्याय अत्याचार.
अस्पृश्य याच्यामध्ये अनेक जाती आहेत, आपली एक जात आहे त्यात, पण अशा अनेक जाती आहेत. तर हा ही वर्गवारी बाबासाहेबांनी शाहू महाराजांच्या समोर उघड करून सांगितली. आणि मग लोकांच्या लक्षात आलं आपण कोण आहोत.
हा, बरोबर.
जो प्रश्न आता आपल्याला पडतो, आता काय पडायची का आता कारण नाही, कारण आपण हे याच्यातून बाहेर पडलो आता.
गरज नाही, पण जपून तरी ठेवलं पाहिजे आणि ह्याच्या पुढे असं झालं नाही पाहिजे, असं तरी राहिलं पाहिजे.
परत ते म्हणतील त्यांनीच आम्हाला असं
संपला.
नाही, आता हे परत परत तेच येणार आहे हो.
सांगितलं आणि तुम्ही कसं बोलताय. हा, बरोबर आहे ना. ते म्हणले हाच मुद्दा ते परत काढतील ना, त्यांनीच बोलले आम्हाला असं.
मुद्दा थांबव बस.